You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. देशात संविधान दिन साजरा करण्याचा निर्णय घेऊन एक प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गौरवच केला आहे. विरोधकांकडे आज कोणतेही मुद्दे राहिलेले नाहीत, त्यामुळेच संविधान बदलाची भाषा करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. लोकशाही नव्हे तर विरोधकांचे अस्तित्व धोक्यात आले असल्याची टीका पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत मार्गदर्शन करताना मंत्री विखे पाटील बोलत होते. पक्षाचे संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे, महिला जिल्हाध्यक्ष जयाताई गायकवाड, शहर जिल्हाध्यक्ष अनाप आडोळे, युवक जिल्हाध्यक्ष अमित काळे, उत्तर महाराष्ट्राचे सचिव अजय साळवे यांच्यासह सर्व तालुका अध्यक्ष याप्रसंगी उपस्थित होते. आपल्या भाषणात मंत्री विखे पाटील म्हणाले की विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मागील दहा वर्षात झालेल्या योजनारूपी कामांमुळेच देशातील सर्व समाज घटक एकत्रित आले आहेत. आठवले साहेबांसारख्या नेतृत्वाला देशपातळीवर काम करण्याची संधी दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाच्या माध्यमातून राष्ट्रीय वयोश्री योजना यशस्वीपणे राबवली गेली. नगर जिल्हा या योजनेत अग्रस्थानी राहिला असल्याचे त्यांनी सांगितले. काँग्रेस पक्षाने नेहमीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर अन्याय केलाय. आंबेडकरांच्या विचाराप्रमाणे सामाजिक न्यायाची प्रक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील दहा वर्षात संपूर्ण देशात राबवली. संविधानाचा सन्मान म्हणून देशात संविधान दिन साजरा करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. तरीही विरोधक जाणीवपूर्वक संविधान धोक्यात आल्याची करीत असलेली टीका अत्यंत निरर्थक आहे. संविधान आणि लोकशाही कुठेही धोक्यात आलेली नाही, तर यांचे विरोधकांचे राजकारणच धोक्यात आल्याने जाणीवपूर्वक अस्तित्वासाठी अशी वक्तव्ये केली जात असल्याचे नामदार विखे पाटील म्हणाले. राज्य सरकारने इंदू मिल येथील जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक उभारण्याचा निर्णय घेतलाय. लंडन येथील त्यांच्या निवासस्थानकालाही स्मारकाचा दर्जा दिलाय. महाविकास आघाडीला हे कधी सुचले नाही. केवळ सामाजिक द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न झाला असल्याची टीका त्यांनी केली. याप्रसंगी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विजयासाठी गावोगावी तसेच वाड्या वस्त्यांवर जाऊन मतदारांशी संपर्क साधण्याचे आवाहन मंत्री विखे पाटील यांनी केले. संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांनीही याप्रसंगी मार्गदर्शन केले. Bureau report, A T V news, Ahmednagar.